बिस्मिल्ला शब्बीर कुडले, राहणार इंदिरानगर, भारतरत्न इंदिरानगर, घर नंबर एकशे एकोणपन्नास. मग सात महिने झालं, सातव्या महिन्यात गेल्या वर्षी आमच्या उगाच भांडण केला गुरुनाथ त्यांचे. त्यांचं आमचं काही संबंध नाही, देणं घेणं नाही, व्यवहार नाही, ओळख नाही. काय उगा आम्हाला प्रत्येक गोष्टीला त्रास देत आहे. परत अजून डिसेंबर महिन्यात येऊन धोंडे मारला घरावर, रात्री दगडफेक केला, तरी मी पोलीस स्टेशनला आले, कंप्लेंट केले, तरी तिला सव्वा महिना दीड महिना अटक केले. परत अजून तिथून येऊन ना आम्हाला काय जेलमध्ये तुम्ही तारीख काढून घेताव का, तुम्हाला अजून खलास करू असं आम्हाला धमकी देतो. अजून परवा सात तारखेला येऊन दगडफेक केला आमच्या घरावर. काय आम्ही पोलीस स्टेशनला आलो, आम्हाला पोलीस सहकार्य केले भरपूर, तरी पण तिने पोलीस गेला का येतंय, पोलीस नसल्या पोलीस येऊन गेले का आमच्या घरावर येऊन दगडफेक करताय. अजून तिने संध्याकाळी येत आहे रात्री.
आता तुम्ही तक्रार इथं दिल्यावर इथनं पोलीस वगैरे गेल्यावर तिथं त्यांनी भेटला का नाही?
नाही भेटला. पोलीस लय सहकार्य केले आम्हाला, पोलीस नसताना येत आहे तिने संध्याकाळी.
अच्छा, तक्रार हे, भांडण करायचं कारण काय तुमच्याशी?
काय आमचं तिचं संबंध नाही, देणं घेणं नाही, व्यवहार नाही, तिला ओळखत पण नाही आम्ही.
हं.
कुणाचं गोष्ट ऐकून करतंय, कशानं करतंय ते आम्हाला माहीत नाही.
हं. आता साहेब काय सांगितले?
आम्हाला साहेब करतो म्हणले चौकशी.
हां, आता
आम्हाला लय सहकार्य केले साहेबांनी.
मग आता तुम्ही तक्रार देऊन सात तारखेला तक्रार दिली, कधी, किती वाजता?
सात तारखेला दिले. सात तारखेला अकरा वाजता, साडे अकराला.
रात्री.
हां, आम्हाला द घरावर स- दहा साडेदहाला दगडफेक केला, आम्ही अकराला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली.
हां, मग पोलीस लोक दाखल झाले तिकडे?
हं. हां, आले आले.
हां
दुसऱ्या दिवशी चौकशी केली तिने. आता सध्या फरार आहे, कुठं गावेना तिने.
हां.
हां, त्याला चौकशी चालू आहे, पोलीस यायला लागल्यात, मदत करायला लागल्यात, पण तिने भेटेना.
हं. आज किती दिवस झाले आता?
आजच्याला चौथा दिवस आहे.
चौथा दिवस आहे.
हां,
मग सात तारखेपासून आजच्या तारखेपर्यंत काय अजून झालं?
नाही तिने भेटेना येऊन तिला. आज मी अजून पोलीस स्टेशनला आले भेटायला.
हां,
हां, तर तिने मिळाल्यावर, आरोपी भेटल्यावर आम्हाला काय असल्याला आम्ही कायद्यानं कारवाई करू म्हणले तिने आम्हाला.
अच्छा. मग तक्रार दिल्यावर नंतर ना अजून काय शिवीगाळ केलं तिने?
न तक्रार दिल्यावर दुसऱ्या दिवशी येऊन तुकडे करतो म्हणलं आम्हाला.
अच्छा,
गाडीवर जाता जाता डबल चालला होता, तुकडे करतो तुकडे म्हणून असा हात करून गेला सकाळी.
राहायला कुठे आहे तिने?
तिकडं रोडला आहे, सत्तर फूट रोडला, इंदिरानगरमध्येच आहे.
अच्छा,
हं. ते रोडवर आहे, आम्ही आतल्या साईडला आहे.
आता तुम तुमची काय अपेक्षा आहे?
माझी अपेक्षा त्याला कायद्यानं कारवाई व्हायला पाहिजे.
हं.
आम्ही बाया माणसं एकटा आहे, आमचा मुलगा गरीब आहे, आम्ही कारखान्यात काम करून खाणार आहे. हिने लय त्रास देत आहे आम्हाला, आमच्या डोक्यापेक्षा जास्त झालं. त्यांना काय.